manoj jarange Patil यांनी चलो मुंबईची हाक दिली आहे आणि त्यांनाच साथ देण्यासाठी बीडमधील गॅरेज लाईनचे जे गॅरेज चालक आहेत, जे फिटर मंडळी आहेत, ते देखील आता या आंदोलन लढ्यामध्ये उतरलेले आहेत. उद्या ते मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. आपल्यासोबत हे गॅरेज लाईनचे मंडळी आहेत. काय सांगाल, उद्या manoj jarange पाटलांनी चलो मुंबईची हाक दिली, तुम्ही जाणार आहेत का, काय असणार?
आम्ही पूर्ण जे आहेत आमचे टू व्हीलर असोसिएशनचे जे आम्ही जे टू व्हीलरचे पूर्ण जे मेकॅनिक जे आहेत बीडमधील पूर्ण संघटना आहे आमची आणि ते पूर्ण जे आहेत मराठा आणि जे त्यांच्यासोबत जे बाकी सहकारी जे आहेत OBC असतील, मुस्लिम असतील आणि हे पूर्ण एकजुटीने पूर्ण मुंबई दिशेने उद्या पूर्ण रवानगी होणार आहेत. उद्या सकाळी इथून 9 वाजता बीड सोडून पूर्ण आंतरवली जाणार आणि आंतरवलीवरून पाटलांच्या सोबत पूर्ण मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत.
खरं पाहिलं तर एकीकडं manoj jarange पाटलांनी चलो मुंबईची हाक दिली, मात्र दुसरीकडं laxman hake असतील, सदावर्ते असतील, हे कुठंतरी निशाणा साधताना दिसते.
नाही सर, कुणी काहीही म्हणू द्या, उद्या आम्ही 27 तारखेला 100% मुंबईला रवाना होणार म्हणजे होणार, बस.
आणि हाकेविषयी सर मी बोलतो, पूर्ण बीड
एकीकडं चलो मुंबईची हाक jarange पाटलांनी दिली आहे, मात्र जे jarange पाटील आहेत त्यांना जे आमदार आहेत त्यांनी 10-10 लाख रुपये दिल्याचं देखील त्यांनी आरोप केलेला आहे. काय वाटतं एकूणच?
हे सगळं चुकीचं आहे. समाज हा पूर्णपणे स्वतःहून सहकार्य करतोय, स्वतःच्या पैशाने आणि स्वतःच्या कष्टानेच हा प्रवास करणार आहेत आणि सगळं नियोजन लावणार आहेत. राहिला प्रश्न हाके साहेबाचा, हाके साहेबाला बीड शहरामध्ये प्रत्येक नेत्याने, प्रत्येक समाजाच्या नेत्यांनी बॅनर लावले आहेत. फक्त ह्यांना पंडितविषयीच ह्यांना का पुळका येतो किंवा राग येतो हे आम्हाला काही कळत नाही आहे. जसं तुम्ही बीड शहरात पहा, योगेश भाईने लावलेत, संदीप भाईने पण लावलेत किंवा इतर पक्षाच्या नेत्यांनी पण सर्व जातीच्या धर्मानी नेत्यांनी सुद्धा बॅनर लावलेत. फक्त पंडित साहेबाचेच आणि सोळंके साहेबाचेच ह्यांना बॅनर का खटकत येत हाच मला प्रश्न पडला आहे.
आरक्षण नसल्यामुळं काय नेमकं अडचण येतं? आरक्षण नसल्यामुळं
हां, नोकरीला
सगळा समाज अडचणीत आलेला आहे.
शिक्षणामध्ये अडचण झाला.
शिक्षणामध्ये बी अडचणीत आहे, सगळ्या गोष्टीत अडचणी आलेली आहेत.
काय वाटतंय? गुणरत्न सदावर्ते म्हणाले आंदोलनाला परवानगीच नाही.
नाही, गुणरत्न सदावर्तेचं काहीही खरं नाही, तो बोलका पोपट आहे, त्याचं कुणीही खरंही धरीत नाही आणि त्याचा काही संबंधही नाही. तरी पण काय भुंकणाऱ्याकडं लक्ष नाही द्यायचं हे आम्ही ठरवलंय.
खरं पाहिलं तर सर्वसामान्य जे मराठा बांधव आहेत ते गॅरेज चालवून या ठिकाणी आपली उपजीविका भागवतात. आरक्षण नसल्यामुळे काय अडचण येतं?
आरक्षण नसल्यामुळं आजपर्यंत जो मागास झालाय आमचा समाज, तो फक्त आरक्षण नसल्यामुळंच झालाय. आणि इथून पुढे ती इथून पुढच्या पिढीलाही तेच भोग म्हणजे
काय वाटतं तुम्हाला, आरक्षण कशामुळे पाहिजे, काय वाटतं?
आरक्षण हे काळाची गरज आहे. शैक्षणिक असेल, नोकरीमध्ये असेल, जिथं आरक्षण जर असेल आपल्याला आपल्या मुलांना वगैरे इथून पुढच्या पिढीला जर नाही भेटलं तर आपल्यापेक्षा त्यांचे बिकट हाल होतील. आणि आरक्षण जर मिळालं तर आपले मुलं MBBS असेल, इंजिनिअरिंग असेल, त्यांना ॲडमिशन मिळतील आणि नोकऱ्या जागोजाग मिळतील, तर जेणेकरून हा समाज पुढं जाण्याला मदत होईल. म्हणून आरक्षण काळाची गरज आहे आपल्याला मराठा समाजाला.
किती लोक तुम्ही या गॅरेज लाईनमधून जाणार आहे?
आम्ही कमीत कमी बीडमधून आमचे कमीत कमी एक 250 ते 300 लोक टू व्हीलर मॅकॅनिक इथून जाणार आहेत उद्या सकाळी.
आपण पाहताय हे मराठा बांधव आहेत, हे मनोज jarange पाटलांच्या हाकेला साथ देत या ठिकाणाहून आता उद्या जे आहे ते मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. सर्वप्रथम ते बीडमधून आंतरवलीला जाणार आहेत आणि त्या ठिकाणाहून मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. आरक्षण नसल्यामुळं आमच्या मुलांचं जे शिक्षण आहे ते काहीसं या ठिकाणी थांबल्याचं देखील त्यांनी बोललं आहे. कारण की आरक्षण अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, शिक्षणात असेल किंवा इतर याच्यामध्ये असेल, आरक्षण महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं आम्हाला आरक्षण पाहिजे अशी देखील मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे गुणरत्न सदावर्ते आहेत त्यांनी देखील या ठिकाणी मनोज jarange पाटलांच्या आंदोलनाला परवानगी नाही असं बोललं होतं. मात्र गुणरत्न सदावर्ते हे बोलका पोपट आहे, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका असं देखील या गॅरेज लाईनमधून जे फिटर मंडळी आहेत त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळं आता मनोज jarange पाटलांचं आंदोलन मुंबईत होणार का आणि त्या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जो समाज बांधव आहे तो जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सरकार मनोज jarange पाटलांच्या आंदोलनाची दखल घेऊन या सर्वसामान्य मराठा बांधवांना आरक्षण देणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, Lokmat, बीड.